अलीकडच्या काळात बहुतांश मराठी कलाकारांनी एकीकडे अभिनय क्षेत्रात काम करून दुसरीकडे वैयक्तिक आयुष्यात नवनवीन व्यवसाय सुरू केल्याचं पाहायला मिळत आहे. नुकताच अभिनेत्री मृणाल दुसानिस हिने देखील व्यवसाय क्षेत्रात पदार्पण केलं आहे. मृणाल व तिचा पती नीरज मोरे या दोघांनी मिळून काही दिवसांपूर्वीच इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत नवीन व्यवसाय सुरू करत असल्याची हिंट तिच्या चाहत्यांना दिली होती. लवकरच काहीतरी नवीन घेऊन येतोय, तुम्ही गेस करू शकता का, असं कॅप्शन अभिनेत्रीने तिच्या व्हिडिओला दिलं होतं. आता मृणालने हा व्यवसाय नेमका काय आहे याचा उलगडा केला आहे. मृणाल दुसानिसच्या पतीने ठाण्यात एक अलिशान बिस्त्रो सुरू केला आहे. अर्थात हॉटेल क्षेत्राशी निगडीत अशा व्यवसायात मृणालने पदार्पण केलं आहे. तिच्या या बिस्त्रोचं नाव बेली लाफ असं आहे. या ठिकाणी खवय्यांना कॉकटेल, मॉकटेल, चविष्ट पदार्थांचा आस्वाद घेता येणार आहे. मृणालने सुरू केलेला हा बिस्त्रो ठाण्यातील हिरानंदानी इस्टेट परिसरात आहे. मृणालच्या चाहत्यांनी या नव्या व्यवसायासाठी तिला भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान मृणालच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर यावर्षी मार्च महिन्यात ती अमेरिकेहून मुंबईला परत आली. मृणाल पुन्हा भारतात आल्याचा तिच्या तमाम चाहत्यांना प्रचंड आनंद झाला. आता लवकरच टेलिव्हिजनवरची ही लाडकी सून स्टार प्रवाहाच्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतून छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. या मालिकेत तिच्याबरोबर ज्ञानदा रामतीर्थकर, विवेक सांगळे, विजय आंदळकर हे कलाकार प्रमुख भूमिकेत पाहायला मिळणार आहेत. 16 डिसेंबरपासून संध्याकाळी 7 वाजता ही मालिका स्टार प्रवाहावर पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही सुद्धा मृणाल दुसानिस हिला नवीन व्यवसायासाठी शुभेच्छा देऊ शकता आणि आपलं चॅनल मराठी वर्ल्डला सबस्क्राईब करायला विसरू नका.